नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या कमेंट्स पण नोंदवा. 24 मेपासून महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अवकाळी पावसानं सुरुवात केली आहे आणि ती कालपर्यंत पण तशीच सुरू होती. कुठे गारा, कुठे मुसळधार पाऊस, तर अनेक भागात वादळी वारा पण होता. यामुळं शेतीतील फळझाडं, गोठ्यावरील आच्छादनं, घरावरील पत्रे उडून जाऊन तर काही काही ठिकाणी अगदी राहण्याचा जो निवारा आहे तो भुईसपाट पण झाल्याचं चित्र सर्वत्र दिसून येत आहे. या या आसमानी संकटामुळं नागरिक हैराण झालेले आहे. धाराशिव जिल्ह्यातही जवळपास सर्वच तालुक्यात अवकाळी पावसाचा फटका बसलेला आहे. तर 24पासून कालपर्यंत या अवकाळी आणि वादळी वाऱ्यामुळं दोघा जणांचे बळी पण गेले असून असंख्य जनावरं पण मृत्युमुखी पडले आहे. शासनाने तातडीने या नुकसानीचे पंचनामे करावे अशी सर्वच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी मागणी केली आहे आणि काही ठिकाणी धाराशिव जिल्ह्यात तर पंचनामे पण सुरू झाले आहे. धाराशिव कळंबचे आमदार कैलास पाटील, खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील आदी पदाधिकाऱ्यांनी अनेक नुकसानग्रस्त अशा अनेक भागात भेटी देऊन नुकसान झाल्यांचं सांत्वन आणि त्यांना आधार देण्याचं काम केलेलं आहे. आता खरीपाची पेरणी तोंडावर आली असताना या नुकसानीमुळं शेतकरी हवालदिल झाला आहे आणि त्यामुळं त्याला त्या नुकसानीची भरपाई तातडीनं मिळावी हीच सर्व शेतकरी बांधवांची मनोमन इच्छा आहे आणि ते करणं करावं, शासनानं करावं अशी त्यांची भावना आहे. मग हे कधी होईल, का होईल, केव्हा होईल, हे कारण सरकारी काम आहे, त्याला विलंब लागणार हे तर सर्वश्रुत आहे. त्यामुळं कदाचित खरीप पेरणी झाल्यानंतर पुढच्या काही काळात याची नुकसान भरपाई त्यांच्या पडली तर त्यांच्या पदरात पडू शकेल असंच एकंदरीत दिसतंय. इकडं <clears throat> पश्चिम बंगाल आणि बांगलादेशमध्ये वादळ सुरू आहे आणि या वादळानं पण बांगलादेशमध्ये तर हाहाकार माजवला असून पश्चिम बंगालच्याही समुद्रकिनाऱ्यावरील असंख्य भागात त्यांना प्रचंड असं नुकसान केलं आहे. पश्चिम बंगालमध्ये जवळपास 5 जणांचा बळी ह्या वादळानं घेतलेला आहे. हे वादळ या वादळाचा वेग 120 किलोमीटर प्रति तास असा आहे. त्यामुळं ज्या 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 गावांना याचा फटका बसला असेल तेथील स्थिती काय फारच विदारक झाली असणार हेही नक्कीच. त्यामुळं त्या आसमानी संकटाला सामोरं जाण्याचा तसा अनुभव आपल्या सर्वांच्या गाठीशी असतोच, परंतु सतत असं आसमानी संकट येऊ नये अशीच आपल्या सर्वांची भावना असते. परंतु संकट काही चुकत नाही आणि मानव पण त्याला न घाबरता परत उभा राहतो आणि पुढच्या संघर्षासाठी तो तयार होत असतो. एकंदरीत हे रहाटगाडगं सुरूच राहणार आहे आणि त्यात तुम्ही आम्ही कधी भरडले जाऊ, कधी आनंदानं उभारी घेऊ असं चित्र सतत पाहावयास मिळणार आहे. त्यामुळं आज आपण जे अवकाळी आणि पश्चिम बंगालमधील वादळाची चर्चा केली, याच्यात मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली आणि त्यांना लवकरात लवकर मदत मिळो एवढीच आपली माफक अपेक्षा. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.